परभणी महानगरपालिकेचे यशवंत सेना प्रणित परभणी परिवर्तन विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री सतीश बाबूराव नगराळे, सौ मीराताई हिराबाई सोपानराव रांजणे पाटील, सौ निलोत्तमा स्वाती सचिनराव देशमुख, श्री सचिन मंचकराव देशमुख यांची निवडणूक निशाणी आहे ऑटो रिक्षा. ऑटो रिक्षा या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन श्री सचिन मंचकराव देशमुख यांनी केले आहे.
मी सचिन मंचकराव देशमुख, परभणी परिवर्तन विकास आघाडीचा अध्यक्ष. आज प्रभाग क्रमांक 5मध्ये आमचा पॅनल उभा केलेला आहे. माझ्या पॅनलमध्ये <clears throat> प्रभाग क्रमांक 5 अ या गटातून सतीश नगरसाळे आहेत. प्रभाग क्रमांक 5 ब या गटातून सौ मीराताई रांजणे पाटील, प्रकाश पाटलांची आई, आणि प्रभाग क्रमांक 5 क मधून तिलोत्तमा सचिन देशमुख आणि प्रभाग क्रमांक 5 ड मध्ये मी स्वतः सचिन मंचकराव देशमुख हे लढवत आहे. गेल्या 10 वर्षापासून या प्रभागाचं प्रतिनिधित्व मी करत आहे आणि या प्रभागामध्ये सर्व प्रकारच्या सुविधा देण्याचा माझं पराकाष्ठाचे प्रयत्न केलेले आहे. पण नुसत्या प्रभागापुरतं मर्यादित न राहता शहरामध्ये, शहरातील लोकांवर, नागरिकांवर होणाऱ्या अन्यायासाठी मी वारंवार सभागृहामध्ये भांडत राहिलो आणि त्याचंच यश म्हणून मला शहरातील मोठे मोठे विषयांना मी हाताळू शकलो. पाणी पुरवठा विषयामध्ये मी नळ कनेक्शनमध्ये 50 कोटी रुपये नागरिकांचे वाचविले. घरपट्टीमध्ये मी 222 कोटी कमी केले. हे नागरिकांचा डायरेक्ट लाभ हे केलेला आहे. ह्यासाठी मला खूप संघर्ष करावा लागला. त्यामुळे माझ्यावर खूप मला त्रास देण्यात सुद्धा आला प्रस्थापित लोकांकडून, पण मी रुकलो नाही, झुकलो नाही. फक्त नागरिकांशी प्रामाणिक राहिलो, दुसऱ्या नगरसेवकासारखं बैमान झालो नाही, इतकंच मी आपल्याला सांगू शकतो. आणि माझ्या प्रामाणिकतेला आणि माझ्या कामाची पावती म्हणून येणाऱ्या ह्या 15 तारखेला आमच्या ॲटो रिक्षा या चिन्हावर आपण मतदान करून पुढील काम करण्याची संधी द्यावी, इतकंच मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
परिवर्तन यशवंत सेनातर्फे परिवर्तन आघाडी हे यांच्या प्रमुख प्रमुख आमचे सचिन भाऊ यांच्यासोबत आम्ही ताकदीने राहून त्यांना आम्ही जो लढा त्यांनी सुरू केलेला आहे या 10 वर्षामध्ये, त्यांना कुठल्याही प्रकारे त्रास न होऊ नये आणि त्यांच्यासोबत सातत्याने उभे राहू आणि या लढ्याला पूर्ण करण्यासाठी या परभणी शहराचं कुठेतरी येणारी पिढी चांगली, सुसज्ज व चांगल्या सुविधा मिळण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू, हेच याच निमित्ताने मी सांगतो. आणि आमच्या पॅनलला भरघोस मतांनी सर्व जनतेने सहकार्य करून मदत करावी आणि शहराच्या विकासासाठी विचार करावा.
निशाणी ॲटो रिक्षा, चौघांचा पण ॲटो रिक्षा, चारही मतदारांना, उमेदवारांना निवडून द्यावं, हीच सर्व मायबाप जनतेला एक कळकळीची विनंती.